वा बोचरी ती गनिमासाठी आणि ते पुढचं लय भारी म्हणतात ते. हा. आपल्यासाठी तो प्राणवायू.
भारत माता की जय.
हा, नाही, खाण्या काय प्रॉब्लेम नाही, पण खाऊ वाटत नाही, एवढा कटाळा आलेला असतो. नाही नाही, आपलं जेवण आणलेलं असतं सहा दिवसाचं, वाळक्या भाकऱ्या.
शुभ सकाळ. आज तिसरा दिवस, रायगडाला जायचंय. ए मला बी देखील जरा. शुभ सकाळ स्वप्नील. आज आपला तिसरा दिवस, शेवटचा असणार आहे दाद्या.
उद्याचा शेवट आहे राजा, उद्या शेवट आहे.
उद्या कस काय, आजच आपण पोचू ना. उद्या शेवटचा दिवस आहे, आज एक दिवस काढायचा आहे.
सगळ्या गोष्टी चुकीचं सांगायला लागलाय हा, त्याचा अजिबात घेऊ नका. सगळ्या नालायक गोड्याचा गोल्डनला विषय घालवले त्याने स्वतःच.
हे कट करून टाक.
संख्या वाढतच जाणार. या वर्षी दहावीचे आणि बारावीचे पेपर होते, त्यामुळे तेवढी वीस पंचवीस हजाराची फौज अजून आलीच नाही.
ए रोहन, काय कमी झालंय का माझ्यात?
नाहीतर ती पण आली असती, ती आली असती तर शंभर.
Mission successful, mission successful.
काय काय कसला
बुडाला आजचं कॉलेज.
सोमवारी म्हणून. ए पहिला हात घे की <laughs> पहिला
धन धन नाही, धन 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 धन.
आपल्याकडे एवढे पैसे आहेत का? हे काय विषय रे? फेटा सगळ्यांनी घ्यायचंय. कितीला आहे फेटा?
टाक धन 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 धन. काय ढोल वाजवायचे पथका द्या, आम्ही वापस जाऊन तर अजून तिथे मेहनत करायची, डेडिकेशन आमचे बाकी अजून प्रॅक्टिस.
डेडिकेशन.
आई शपथ सांगतो, चार दिवसाची प्रॅक्टिस. तू पथका दे, कॅमेऱ्याच्या बाहेर जा.
नाही आपण कॅमेरा तुझा बाहेर गेला पाहिजे, मी नाही.
नाही, तू कॅमेऱ्याच्या सारखा
कसं चिडते बघ.
आलो बघ माझ्या कॅमेरा तुझा बाहेर गेला पाहिजे.
ओम्याचा मित्र झोपतोय. ओ, ए, इकडे आहे, ओम्याचा मित्र आहे.
दिसत चिडता बाई.
थोडं थोडं तसाच वागतोय.
अरे नाही नाही, ते पण करू. मध्ये सोडून आलोय बाबा, ते कंटिन्यू करायचं परत. तोप चला.
सरगाट बांध.
नका मोडक दाबत असलं.
सर्व धारकऱ्यांना एक आनंदाची बातमी, आपली शिवप्रभू दौड पूर्ण झालेली आहे. आपल्या आवरावरी झाली असेल तर व्यासपीठाजवळ येते सर्वांनी. ज्यांनी दौड जिंकली ते आता थोड्याच वेळात इथे येत आहेत.
सकळ सुखांचा केला त्याग.
नाही असू दे, तीस किलोमीटर जाऊ शकतो आपण नॉनस्टॉप.
चला रे चला चला, बघा की इकडं किती चालायचंय रे? किती चालायचं?
तीस किलोमीटर चालतो म्हणला, तीस.
नॉन स्टॉप.
होय, इकडे बघ. काय होतं तिथं?
रायगड दिसतो की तांब्याची पिंड होती.
हो.
निशान भगवे भूवर पडके, निशान भगवे भूवर पडके. हिमगिरी चरण अर्घ द्यावया,
चरण अर्घ द्यावया,
तरीही तो ठरो खरा,
तरीही तो ठरो खरा,
म्हणून रावरंक हो,
म्हणून रावरंक हो.
ही ते परंपरा,
इथे परंपरा,
पितृवचन पाळण्या,
पितृवचन पाळण्या,
विजनवासी रघुपती,
विजनवासी रघुपती,
वासी रघुपती,
दादा.
ही अनादि भरत भू,
ही अनादि भरत भू,
ही अनादि संस्कृती,
ही अनादि संस्कृती,
ही अनादि संस्कृती,
ही अनादि संस्कृती.
आपले पोर आम्ही झाले झोप, असं ते झोपले. हा.
मी तर तुला पहिलेच बोललो. तू कर, मी आलो इथं पुढे.
हा?
होतो का म्हणून?
नाही नाही.
पळायचं दगडावर पळायचं.
हा, नाही ते हे का.
अतिशय जलद रीतीने खाली या.
आयला साहिल म्हणला निलेश आणि मी सोबत आहे आणि आमच्या थोडाच मागं होता साहिल. निरंजन आहे होय. अ, किती सिंगलची लाईन चालू आहे का डबलची लाईन चालू आहे आता? पाणी भेटणार कोणापाशी पण नाही.
कसं काय रे? ठीक आहे, जरा अलीकडे बघतो आम्ही आल्याला. तू सावलीत बस थोडा वेळ. आपला मुक्काम आहे डोंगरावर.
काय कुठल्या डोंगराव?
आता इथनं असं वर.
हे आमचं मुक्कामचं ठिकाण आजचं. पॅडीला तेवढं शोधतो अजून. पॅडी ॲज ऑलवेज पहिले पोहोचलाय. आता आम्ही ते शोधताय की जागा कुठे धरून ठेवली आहे. आ हा हा सापडले सापडले.
स्वभाव
झाला का जेवण? अहो, ते आहे का की इकडे काय बघताय?
का विधान हो गया यहाँ, आज देशद्रोही भी महान हो गया यहाँ. कल लिए हुए खड़ा था बम बनाती टोलियां, जो उजाड़ता रहा हो मेहंदी मांग रोलियां, जो सदा वतन की लाज को उजाड़ता रहा और भारती का मानचित्र फाड़ता रहा, जो नकारता रहा हो देश के विधान को, थूकने की चीज मानता था संविधान को.
शत्रूचं अंतरंग आणि शत्रू बाहेर कळावं लागतं तर शत्रूचा चितपट शंभर टक्के पराभव होतो. आज गौतमराव खट्टर उपस्थित झाले. ते हरियाणातले आहेत, उत्तराखंडमधले. ऋषिकेश त्या ठिकाणचे. त्यांचा अभ्यास आहे इस्लामच्या संबंधात, ते बोलणार आहे. कुराण नावाचा जो त्यांचा ग्रंथ आहे त्याचा अभ्यास आहे. ज्यांना शत्रू ओळखता येत नाही ते देश टिकवू शकत नाही, धर्म टिकवू शकत नाही. उदाहरण हिंदुस्थान, हिंदू समाज. सातशे अकरा मोहम्मद बिन कासिमची स्वारी झाली पहिली, त्यावेळेपासून अखंड हिंदुस्थानवरती इस्लामचे आक्रमण सुरू आहे. त्या घटकेला या क्षणाला सुरू आहे. काय बोलताय तुम्ही? या क्षणाला प्रेतांना बाहेर काय चाललंय ते कळत नाही. मी बोलतोय ते हिंदूंना कळणार नाही. हिंदू गाढव, महामूर्ख, आत्मद्रोही, देशद्रोही आहेत म्हणून हिंदूंना जर कळलं असतं, आणि कळलं म्हणजे काय, शिवछत्रपतींच्या सारखं कळलं. एकमेव उदाहरण आहे. तर ते कळण्याची क्षमता हिंदू समाजात यावी म्हणून त्यांना मुद्दाम बोलवून घेऊन निमंत्रित केले. ते आपल्याला भरपूर काही देतील. रामदास म्हणाले, पण म्हणाले बुद्धी दे रघुनायका, हे रामा आम्हाला बुद्धी दे. ते बुद्धी देण्यासाठी रामाने जे धाडले ते हे यांच्या रूपात बुद्धी द्यायला टक लावून, मन लावून, चित्त देऊन आपण ऐकूया. माझी ख्याती आहे, माझी खात्री आहे की आपली देशभक्तीची, धर्मभक्तीची, स्वातंत्र्यभक्तीची, सत्व स्वाभिमानाची, शौर्य, धैर्य, पौरुष, पराक्रमी उंची वाढवणारं ते देतील ते बोलणं असेल. विनंती करतो, त्यांनी बोला. त्यांचं आडनाव खट्टर आहे. वास्तविक त्यांचं आडनाव कट्टर पाहिजे. ते कट्टरपण त्यांनी शिवछत्रपतींच्या मुखात आले, त्यांना लाभेल आणि ते शिवछत्रपती त्यांना देतील असा माझा विश्वास. त्यांनी हातचं काही न राखता बोलावं एवढी कळकळीची प्रार्थना करतो.